नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस मे सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी केरळमधील मान्सूनबाबतच्या आगमनाबाबत तुम्हाला माहिती देतो. तर आज मान्सूनच्या अरबी समुद्रातील शाखेनं थोडीशी प्रगती केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मान्सून थोडासा पुढे सरकलेला आहे आणि हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की येत्या तीन ते चार दिवसांच्या आत मान्सून केरळमध्ये दाखल होईल. आजही केरळमधील बहुतांश ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्यात. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडलाय. असाच पाऊस जर उद्या किंवा परवापर्यंत जर राहिला तर मान्सून केरळमध्ये दाखल झाला असं हवामान विभाग आपल्याला कळवेलच. बाकी तिथून पुढे जरी मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर कोकणापर्यंत याला वेळ जरी लागला सहा सात दिवसाचा, तरी राज्यातील इतर ठिकाणी मान्सून किंवा चांगला पाऊस पडण्यासाठी थोडासा अवकाश लागेल असं वाटतंय. वीस तारखेच्या पुढेच पावसाची जी काही जोर आहे राज्यातील तो बऱ्यापैकी वाढलेला पाहायला मिळेल. पण त्या अगोदर आपल्याला एक दोन तारखेपासून राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागातून उत्तरेकडील मराठवाडा असेल किंवा दक्षिण मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्राचा काय भाग असेल, कोकणातील भाग असेल, या ठिकाणी गडगडाटी पाऊस एक दोन तारखेच्या पासूनच आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचे डिटेल अपडेट्स आपण येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला कळवूच. पण हा पाऊस सार्वत्रिक होत नसतो, त्यामुळे चांगल्या पावसासाठी अजून वेळ आहे. बाकी सॅटेलाईट इमेज पाहिली तर जसं सांगितलं की स्थानिक ढग तयार झाला तर पाऊस होईल. जसं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर किंवा वर्ध्याच्या आसपासच्या भागांमध्ये हे स्थानिक ढग तयार झालेत. गडगाट आणि पाऊस सध्या या ठिकाणी सक्रिय आहे किंवा जोरदार वादळी वारासुद्धा भंडाऱ्याच्या आसपास, गोंदियाच्या आसपास पाहायला मिळेल. बाकी राज्यातील इतर ठिकाणी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग क्वचित आंशिक असं ढगाळलेलं वातावरण आहे. विशेष मोठे ढग नाहीत आणि थोडेसे नांदेडच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. एकूणच आज रात्रीचा अंदाज जर पाहिला तर हे जे काही ढग आहेत नागपूरच्या आसपासचे, हे ढग दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत आहेत साधारणतः अशा प्रकारे. तर त्यामुळे नागपूरनंतर वर वर्ध्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील आणि नांदेडच्या थोड्याशा भागांमध्ये गडगडाट पाऊस होईल. त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर अर्जुनी, मोरगाव असेल, लखनी असेल, लखनदूर असेल, त्यानंतर या ठिकाणी चिमूर, नागाभीर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला रात्रीसाठी विशेष करून पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नांदेडमधील भोकरच्या आसपास या भागांमध्ये थोडासा गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस विना गर्जनेसहित होऊ शकतो. उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. कोकणाच्या एक दुसऱ्या ठिकाणी किंवा घाटाच्या एक दुसऱ्या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण, हलके थेंब पडले तर पडतील. विशेष पावसाचा या ठिकाणीही अंदाज नाही. स्थानिक ढग तयार झालं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्ध्याच्या भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतोय आणि आता इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही.
तापमान पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया तापमान अजूनही पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपासच पाहायला मिळेल. या ठिकाणी उष्णतेची लाट यावरून असं सांगता येईल की सक्रियच राहील. अकोला, नांदेड, परभणीचा भाग आहे, यवतमाळ, वर्ध्याचा भाग आहे, त्यानंतर बीडचे थोडेसे भाग, जालन्यातील काही भाग असेल, बुलढाणा असेल, या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीडचे राहिलेले भाग, धाराशिव, लातूरचे भाग तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस. त्याच्यात अजून पश्चिमेकडे आलात तर या ठिकाणी नगरचा पूर्व भाग, सोलापूरचे बरेचसे भाग, नग छत्रपती संभाजीनगरचे पश्चिमेकडील भाग या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात पूर्वेकडील जे काही तालुके आहेत या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस, पश्चिमेकडील जे तालुके असतील या ठिकाणी तापमान चौतीस अंश सेल्सिअस, तर घाटाच्या आसपास हेच तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकतं. कोकण किनारपट्टीलाही तापमान साधारणतः बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. राज्यात इतर म्हणजे विदर्भ वगळता राज्यात इतर ठिकाणी उष्णतेची लाट दिसणार नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर उद्यासाठी हवामान विभागाने अकोला, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या चार जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. राज्यातील इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण तापमान पाहिलं की आज जेऊरमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस, कोल्हापूर तेहतीस पूर्णांक सात, महाबळेश्वर सव्वीस पूर्णांक आठ, त्यानंतर मालेगावमध्ये मध्य महाराष्ट्रातील सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक आठ, नाशिक पस्तीस पूर्णांक नऊ, सांगली तेहतीस पूर्णांक नऊ, सातारा चौतीस पूर्णांक सात, सोलापूर सदतीस पूर्णांक आठ आणि फक्त मालेगावचा भाग वगळता राज्यातील मध्य महाराष्ट्रातील जो भाग आहे या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमी पाहायला मिळते. यानंतर विदर्भात पाहिलं तर तापमान जास्त आहे. अकोला बेचाळीस पूर्णांक आठ, अमरावती चव्वेचाळीस पूर्णांक सहा या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. बुलढाणा चाळीस अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक पंचेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, ज्या ठिकाणी काल सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान होतं. थोडीशी घट झाली तरी सुद्धा उष्णतेची लाट ब्रह्मपुरीमध्ये सक्रिय आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा पंचेचाळीस पूर्णांक दोन, गडचिरोली चव्वेचाळीस पूर्णांक सहा, गोंदिया चव्वेचाळीस पूर्णांक दोन, नागपूर चव्वेचाळीस पूर्णांक आठ, वर्धा पंचेचाळीस पूर्णांक दोन, वाशिम बेचाळीस पूर्णांक आठ, तर यवतमाळमध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. तुम्ही पाहू शकता विदर्भात आता तापमान वाढलेलं आहे आणि उष्णतेची लाट ही उद्यासुद्धा पूर्व विदर्भात खास करून सक्रिय राहताना दिसेल. त्यानंतर मराठवाडा भागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर बेचाळीस अंश सेल्सिअस, कालच्या तुलनेत चांगलीच वाढ झाली, कारण आज या ठिकाणी उन्हाचा चटका थोडासा पाहायला मिळालेला आहे. त्यानंतर बीड एक्केचाळीस पूर्णांक पाच, नांदेड बेचाळीस पूर्णांक सहा, परभणी त्रेचाळीस पूर्णांक दोन हे सर्वाधिक होतं, उदगीर चाळीस पूर्णांक दोन आणि मराठवाडा विभागातही आता पुन्हा एकदा तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. यानंतर मुंबईचा भाग पाहिला तर अलिबागचं तापमान सोडून द्या, त्या ठिकाणी चूक झालेली आहे. डहाणूमध्ये पस्तीस पूर्णांक पाच, कुलाबामध्ये पस्तीस पूर्णांक चार, सांताक्रूजमध्ये चौतीस पूर्णांक सहा तर रत्नागिरीमध्ये तेहतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. आणि कोकण जर पाहिला तर सर्वसाधारणच्या थोडंसं अधिक तापमान सध्या पाहायला मिळतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मान्सूनचा अंदाज हवामान विभागाचा दुसरा आलेला आहे. जूनमधील पाऊस किंवा जूननंतर सप्टेंबरपर्यंतचा जो पाऊस आहे त्याबाबतचा अंदाज दिलेला आहे, आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. व्हिडिओ नक्कीच पहा. लवकरच आपलासुद्धा मान्सूनबाबतचा म्हणजे जूनबाबतचा जो काय अंदाज असेल तो आपल्या चॅनलवरती प्रसारित होईल. असेच व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.